कॉर्नर आहे तिकडे. ओ मी आता हौशेन जातोय, बट येते वेळी आहे ना पागल होणार आहात, कारण पब्लिक सगळा एकसोबत निघेल. चला कुठे चाललो आहे दाखवतो.
الاستمرار إلى الأمام. Welcome to Please go straight. مرحبا بكم في استاد تسعة سبعة أربعة.
हो, एवढ्या स्टेडियमला आलो आहे. चला तुम्हाला दाखवतो कुठे चाललो आहे आपण आणि कशाला. थंडी आहे हो खूप. सगळे बघा, सगळे असे जॅकेट जर्किन घालून आहे. रोज तुम्ही हा बाहेरून माझ्या व्हिडिओमध्ये बघितला असेल स्टेडियम, आज तुम्हाला आतून दाखवतो कसं आहे. ॲक्च्युअलमध्ये खूप लांब चालायला होतं यार. पब्लिक अजून बाहेर, मॅच ऑलरेडी स्टार्ट झाले साडेसात वाजता आणि आता वाजलेत ऑलमोस्ट आठ झाले असतील. ठीक आहे, आठ वाजलेत आणि साडेसातची मॅच. दमलो चालून चालून. तिकीट बघा, पंचवीस नंबर गेट आहे. काय हे असं काही तिकीट आहे आणि हे स्टेडियम आहे. चालू झाले आतमध्ये, जाऊया आतमध्ये. आणि खूप लाईन पण आहे. मॅच ऑलरेडी चालू झाले आणि आम्ही अजून बाहेरच आहोत. तेवढा पब्लिक बाहेर आहे, खूप पब्लिक आहे अजून बाहेर. जाऊया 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 जाऊया. हॅलो आलो, लाईन परत थांबाय झालंय. पब्लिक काय संपत नाही. फायनली आलो आपण स्टेडियममध्ये. आतमध्ये खूप एक्साइटमेंट आहे, खूप ओरडतेत लोक, गोल मारतायत ना म्हणून. आणि आम्ही अजून इथेच टाइमपास करतोय. चल भाई चल, ब्लॉग पोरं हसतायत, मी ब्लॉग बनवतोय ना. चला, हे स्टेडियम आपण रोज बाहेरून बघत होतो, आज तुम्ही आतून बघा कसं दाखवतोय. मस्त पब्लिक आतमध्ये ओरडतोय. आणि आपला गेट नंबर तिकडे आहे. ये अपना कितना है? ट्वेंटी फोर है, उस साइड रहेगा. Twenty five gate number मतलब उधर है. खूप लांब आहे आणि आमचा ऑलमोस्ट टाइम म्हणजे ट्रॅफिकमुळे आम्ही ट्रा उबर बुक केलेत, अर्ध्यावट आलात रोडच बंद करून टाकले. मग परत मेट्रोने गेलो. चला दाखवतो तुम्हाला आता कसा बनवलाय बघा. कंटेनर यूज केलाय स्टेडियमसाठी आणि आतमध्ये सगळं ए सी बी सी परफेक्ट बसवलंय. काय कन्स्ट्रक्शन आहे, एक नंबर.
आमचं पंचवीस नंबर आहे, गेट नंबर कुठे आहे काय माहिती. पब्लिक अजून इकडेच आणि हा एअरपोर्ट इथे जवळच आहे बघा, प्लेन जातोय. डीजे बीजे लावलंय. दमलो यार, बट काय अजून गेट भेटय नाही आम्हाला. जाऊया. पब्लिक अजून बाहेर आहे, मॅच अर्धी संपत आली वाटते तिकडे. आठ वाजले म्हणजे अर्धा तास झालाय ऑलरेडी. चलो मी आता हौशेन जातोय, बट येते वेळी आहे ना पागल होणार आहोत, कारण पब्लिक सगळा एकसोबत निघेल, मग काय वाट लागणार आहे. दाखवतो तुम्हाला पूर्ण जर्नी दाखवतो आज. तेवीस अजून मागे आहे, पंचवीस आमचा नंबर आहे गेट. हा ग्राउंड एरिया आहे, या लोकांनी यूज केलाय. बाप रे, येतंय आवाज येतोय, पब्लिक ओरडतोय. ये देख इधर है पच्चीस, ये है या इधर से. ए नबजान आड़े वो छब्बीस होगा शायद मेरे हिसाब से. हाँ वो ट्वेंटी सिक्स जाएगा ना भाई, पच्चीस का इधर रहेगा ना. ये देख इधर से आवाज बघा येतोय. तर आपला स्कॅनर चालत नव्हता तिथे आणि त्यात चालला, नंतर आपण आलो. पब्लिक कुठे गेला आपला अजून आलाय नाही. बघा कसं बनवलंय ना नवजान. जाऊया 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 जाऊया. आवाज येतोय हो, पत्र्याचा आहे का काय हे? पत्र्याचंच आहे वाटतं, कंटेनर आहे ना म्हणून. आता आपलं तिकीट नंबर, ब्लॉक नंबर सगळं बघावं लागेल. One forty one
One forty two.
इधर है, देखो उस साइड वन फोर्टी, ये देखो इधर है. हा समोर बघा दिसतंय काहीतरी, समोर बघा. इधर केवल जे के नीचे हमरे गोल मारला वाटते ते बघा, गोल मारतोय. आपली पोरं तिकडे खाली आहेत, मी इकडे. कॉर्नर आहे. पब्लिक भरपूर आहे. कॉर्नर आहे तिकडे. ओ आम्ही आलो कधी आठ सतरा, म्हणजे almost forty five minutes late आहोत.
पब्लिक खूप आहे आणि आपल्याला सीट पण मजबूत भेटली. थोडंसं लेट झालं, कारण का माहिती आहे, ट्रॅफिकमुळे उबेर आमची, आम्ही डायरेक्ट मग उबेर थांबवून रोड बंद झाले ना, कारण खूप ट्रॅफिक झाली. त्यानंतर मग आम्ही मग मेट्रोने आलो, परत रिटर्न जाऊन परत मेट्रोने आलो. सो अर्धा तास लेट झाला, बट मजा येते मॅच बघायला ही फुटबॉलची. दाखवतो तुम्हाला अनुभव कसा आहे. हा जो प्लेअर आहे ना हकीमी, हकीमी हकीमी बॉल आला बघा. चला let's play. Half an नंतर मग परत चालू झाले गेम. गेमची मजा घेतोय. कसं आहे, मजा आहे ना? <laughs> काय क्राऊड आहे ना. हे आहे स्टेडियम. नाईन सेवन फोरला आलोय मॅच बघायला, P S G versus Monaco. आणि पूर्ण बघा कसलं क्लास बनवलंय ना, आणि सगळं कंटेनरचं आहे. चला मंडळी, झालं आजची मॅच पाहिलीत आम्ही, संपली मॅच आणि मजा नाही आली आणि आम्ही लेट पण आलो होतो, बट ओके ओके जागा एक नंबर भेटली होती, पण मॅच पाहिजे तशी झाली नाही. चला जाऊया आता घरी. I hope he video तुम्हाला आवडली असेल. आवडली तर please like, share and subscribe करा. जाऊया आता घरी.